अल्पवयीन मुलीवर चाकू दाखवून अत्याचार, नागरिकात संतापाची लाट. परभणी 10 सप्टेंबर रोजी सायंकाळी 7:30च्या सुमारास अल्पवयीन मुलीवर चाकू दाखवून अत्याचार केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. या घटनेत आरोपी दीपक बालू भोसले आरोपी विरुद्ध गुन्हा नोंदविण्यात आला असून पोलीस उपनिरीक्षक किरकन यांच्या नेतृत्वाखाली तपास सुरू आहे. घटनास्थळी उपविभागीय पोलीस अधिकारी समाधान पाटील, पोलीस निरीक्षक गीते आदींनी भेट देऊन परिस्थितीचा आढावा घेतला आहे. दरम्यान घटनेची माहिती मिळताच संतप्त नागरिकांनी परभणी येथे कार्यालय गाठत जन आंदोलन केले. त्यांचे काय म्हणणे होते ते पहा.
11 वर्षाच्या चिमुकलीवर अन्याय झालेला आहे, बलात्कार झालेला आहे आणि त्या निषेधार्थ इथं संपूर्ण एकवटलेला आहे. आताच कलेक्टर साहेबांना आम्ही निवेदन दिलं आणि मी त्या मुलीला भेटले. मुलीची इतकी हालाकीची परिस्थिती आहे. धाक दाखवून 11 वर्षाच्या चिमुकलीचा 31 वर्षाच्या मुलांना बलात्कार केलेला आहे. आणि आमची मागणी ही आहे, या दीपक भोसले, बाळू भोसले ह्या नाव बदलून राहणारा सोलापूर मधून हद्दपार केलेला मुलगा आहे आणि तो आरोपी आहे. त्या आरोपीचे पाचही घरं आमचून हद्दपार करा आणि नाहीतर अखंड महाराष्ट्र या चिमुकलीच्या न्यायासाठी पेटल्याशिवाय राहणार नाही, असे निवेदन आम्ही देऊन आलो. कलेक्टर साहेबांनी आम्हाला आश्वासन दिले आहे की मुलीला न्याय हे निश्चित मिळेल आणि त्या मुलांची संपत्ती जप्त करा, कारण की त्यांनी संपत्तीचा धाक दाखवून, चाकूचा धाक दाखवून, अरे हत्यार कस काय सापडतात त्या मुलांच्या घरामध्ये, त्या पोराच्या आरोपीच्या घरामध्ये? पोलीस प्रशासन झोपलेलं आहे का? हा प्रश्न मला विचारावा लागेल. कारण सामान्य माणसं आमच्या घरामध्ये एखादा हत्यार सापडलं तर लगेच कारवाई होती. मग या आरोपीच्या घरामध्ये हत्यार सापडतात, ते हद्दपार आरोपीच्या घरामध्ये हत्यार सापडतात, याची दखल पोलीस प्रशासनानं सुद्धा योग्य घ्यायला पाहिजे आणि आमच्या लेकीला न्याय हा मिळालाच पाहिजे. या अशा प्रकार यासाठी आमचा सबंध समाज इथं उपस्थित आहे. पत्रकार बांधवांचे मी आभार मानते. धन्यवाद.
आज बुधवार ह्या दिवशी संध्याकाळी अंदाजे 7:30 ते 7:45च्या दरम्यान जी मुलगी छोटीशी दूध घेण्यासाठी आपली कॅटली घेऊन जात असताना तिथल्या 31 वर्षाच्या आरोपींनी त्या छोट्याशा 12 वर्षीय मुलीला त्या दूध दूध घेऊन जात घरासमोर जात असताना त्या मुलीला उचलून पत्राच्या शेडमध्ये नेऊन ती मुलगी खूप मोठ्या प्रमाणाने अताक करत होते, आरडत होते. त्यावेळेस त्यांच्या शेजाऱ्या पाजाऱ्या पालकांना कळालं. त्यावेळेस त्या मुलाला बाहेरून दरवाजाच्या तोडण्याचा प्रयत्न केला गाववाल्यांनी, पण त्यांच्या वडिलांनी गिरमल भोसले हा बाळू भोसले म्हणून हद्दपार झालेला 395 असे गुन्हेगारी वृत्तीमधले 420 सोन्याचे डुप्लिकेट सोनं घेऊन लोकांना फसवणारा माणूस स्टेशनमध्ये कित्येक त्यांच्यावर गुन्हे दाखल आहे. आज महाराष्ट्रामध्ये वेगळ्या भूमिकेत गोरसेनच्या स्टाईलने मोठमोठे आंदोलन करेल. गोरसेनेचे गोरसैनिक त्या ठिकाणी आम्हाला कायदा हातात घेऊन त्यांना तिथून हद्दपार करल्याशिवाय आम्ही गोरसेनच्या वतीने राहणार नाही, अशी मी गवाही देतो. आणि
पीडित मुलीला ज्या त्या पोरांना, त्या बाळ्या भोसलेना दोघं दोन चार घरं ही वस्ती करून राहिले आणि या माझ्या तांड्यातल्या माता भगिनींना, पुरुषांना, युवा वर्गांना धमकावतायत आणि या पीडित मुलावर अत्याचार केलाय. तर या पीडित मुलीला न्याय मिळण्यासाठी मंत्री महोदय संजय भाऊ राठोड यांनी सुद्धा SP साहेबांना आणि कलेक्टर साहेबांना फोन करून बोललेला आहे. ॲडव्होकेट साधनाताई सुद्धा आक्रमक झालेला आहे. हा पक्ष संघटना विरहित संपूर्ण महाराष्ट्रातला एकवटून या मुलीला न्याय देण्यासाठी उभा राहिलेला आहे. पीडित मुलीला न्याय, जात नसती, धर्म नसती, पंथ नसती, हा हा तमाम संपूर्ण महाराष्ट्र आणि भारत देशाची ही पीडित मुलगी आहे. तर सर्वजण या मुलीला न्यायासाठी आले पाहिजे आणि असल्या नराधमांना त्या गावातून उठवून लावलं पाहिजे, ही संपूर्ण समाजाची मागणी आहे. धन्यवाद.
जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अलीम.